नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ असणार आहे आरोग्य विभाग गट क आणि गट ड भरती संबंधित काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या व्हिडिओमध्ये माहीत पडणार आहे. अतिशय महत्त्वाचे पॉईंट. पहिला पॉईंट आहे की रिझल्ट जो आहे तो लागण्याची तारीख जी आहे ते अंदाजी माहीत पडली आहे. त्यानंतर मित्रांनो, आरोग्यमंत्र्यांनी अतिशय महत्त्वाची माहिती गट ग आणि गट टच्या विषयी दिलेली आहे, ती माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतर बघणार आहोत की एक्सपेक्टेड कट ऑफ, अत्यंत महत्त्वाची माहिती, एक्सपेक्टेड कट ऑफमध्ये कोणत्या रेंजमध्ये जर तुमचे मार्क येत असेल तर तुम्ही जे आहे ते स्वतःला सेफ समजू शकता आणि जर तुमचे त्या रेंजमध्ये जर मार्क असेल तर तुम्हाला सर्व डॉक्युमेंट आतापासूनच तयार ठेवावे लागेल, कारण की मित्रांनो रिझल्ट जो आहे तो खूपच लवकर, म्हणजे तुम्हाला अपेक्षा पण नसेल त्यापेक्षाही लवकर लागणार आहे. त्यानंतर जी तुमची कोरम खोरंबळ उडणार आहे डॉक्युमेंटसाठी, तर त्यामध्ये तुम्हाला अतिशय त्रास जाऊ शकतो. तर मित्रांनो, हे संपूर्ण पॉईंट या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओलासुद्धा एक लाईक करा. तर चला मित्रांनो, आता बघूया की सविस्तर माहिती काय आहे. तर बघा मित्रांनो, गट क आणि गट डची प्रथम जी ॲन्सर की आहे ती आलेली आहे. त्यानंतर सतरा ऑगस्ट सतरा डिसेंबर ते वीस डिसेंबरपर्यंत तुमची ऑब्जेक्शन घेण्यात आलेले आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन घेण्यात आले घेण्यात आलेले आहे आणि त्यांनी कमेंटमध्ये कळवलेसुद्धा आहे. तर अशा विद्यार्थ्यांचे जे प्रश्न बरोबर होते त्यांची गुण जे आहे ते त्यांना पूर्ण गुण मिळणार आहे आणि त्यांचे मार्क जे आहे ते वाढणार आहे. ज्या प्रकारे तलाठीमध्ये मुलांचे आठ ते सहा मार्क वाढले तसेच यामध्ये सुद्धा वाढणार आहे. आणि मित्रांनो, काही मुलांचे तर बरोबर उत्तरसुद्धा चुकीचे दाखवत होते, हे तुम्हाला कळलेच असेल, ते सुद्धा त्यामध्ये त्याचासुद्धा निवाडा लागणार आहे. तर मित्रांनो, आरोग्यमंत्र्यांनी खूपच महत्त्वाची माहिती दिली आहे. तुम्हाला माहीतच असेल, सध्या जे जे एन वन नावाचा जो एक नवीन व्हेरियंट आहे कोरोनाचा, तो सध्या धुमाकूळ घालत आहे. जिकडे तिकडे त्याच्या केसेस जे आहे त्या निघत आहे. त्यामुळे अशी शक्यता वर्तवली जात आहे की पुढे जाऊन या केसेस वाढू शकतात. त्यामुळे त्याला हँडल करण्यासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांची इथे खूप आवश्यकता पडणार आहे. त्यामुळे जे आपले आरोग्यमंत्री आहेत त्यांनी असे आदेश दिले आहे की ही जी भरती आहे ती जेवढ्या लवकरात लवकर पूर्णत्वास आणण्याचा प्रयत्न तुम्ही करा, असे त्यांनी आदेश देण्यात आलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, अशी अपेक्षा केली जाते की आता हा रिझल्ट जो आहे तो खूपच लवकर लागणार आहे. तर नेमका कोणत्या तारखेला हा रिझल्ट लागणार आहे? तर मित्रांनो, आता ही ऑब्जेक्शन घेण्याची तारीख होती वीस, तर आता याच्या जवळजवळ एका हप्त्यामध्ये म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंत याचा जो आहे तो रिझल्ट लागून तुमची फायनल ॲन्सर की येणार आहे. आणि फायनल ॲन्सर की आल्यानंतर मित्रांनो तुमची सात दिवसामध्ये म्हणजे जवळजवळ जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये मेरिट लिस्ट लागणार आहे. आणि मेरिट लिस्ट लागल्यानंतर जानेवारी महिन्यातच तुम्हाला फायनल रिझल्ट बघायला मिळणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती आरोग्यमंत्र्यांनी दिलेली आहे, त्यामुळे एक सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे. तर बघा मित्रांनो, इतक्या लवकर रिझल्ट लागत असल्यामुळे डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला तयार करून ठेवावे लागेल. तर मित्रांनो, याचे डॉक्युमेंट्स जे आहे ते काय काय लागेल याच्यावर तुम्हाला लवकरच एक व्हिडिओ बनवून मिळणार आहे, तर ते तुम्ही डॉक्युमेंट्स लवकरात लवकर तयार करून ठेवा. आता आता बघूया अत्यंत महत्त्वाची माहिती की एक्सपेक्टेड कट ऑफ जे आहे ते काय येणार असणार आहे, म्हणजे किती कट ऑफ असले तर तुम्ही एकदम निश्चित राहू शकता. तर बघा मित्रांनो, जर तुमचे पंचावन्न ते पंचावन्न ते सत्तर या रेंजमध्ये जर तुमचे क्वेश्चन बरोबर असेल तर तुम्ही जे आहे ते तुमचे डॉक्युमेंट्स एकदम तयार ठेवायला हवे असे मला वाटते, कारण की मित्रांनो कट ऑफ जी आहे ती त्याच रेंजमध्ये राहणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढील माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये मिळत राहील, त्यामुळे आपल्या चॅनलला चॅनलला लवकरात लवकर जॉईन करून घ्या, कारण की संपूर्ण माहिती आरोग्य विभागाची आपण या चॅनलवर कव्हर करणार आहोत. आपले टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यालासुद्धा जॉईन करून घ्या. तर धन्यवाद मित्रांनो, मी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.